शांत प्रवाह, साहित्यिकांच्या साहित्यानं नटलेली शिवरायांची कर्मभूमी आणि संतांची पुण्यभूमी असलेली ही पुण्यश्लोक भूमी. याच पावनभूमीतून मी मृणाली काकडे आपल्यासमोर विषय मांडतीये, वर्तमानासाठी मार्गदर्शक, भविष्यासाठी दिशादर्शक शिवरायांचा इतिहास. करी हिंदू राष्ट्र हे तुझं वंदना, करी अंतःकरण तुझं अभिनंदना, गुढाचा पूर्वी तू कथू न शकतो जा, हे हिंदू राष्ट्र नृसिंहा प्रभो शिवाजी राजा. छत्रपती शिवाजी महाराज अवघ्या महाराष्ट्राचे आराध्य दैवत. आजही त्यांच्या कीर्तीचे पोवाडे उभ्या जगात गायले जातात. नीतिवंत, कुलवंत, क्षत्रिय, राजकारणी, धर्मसंस्थापनार्थी, धर्मरक्षणार्थी अशा कितीतरी उक्ता त्यांच्या पुढे कमी पडतील, पण त्यांची थोरवी कमी होणार नाही. निश्चयाचा महामेरू, बहुत जनांसी आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू श्रीमंत योगी असा हा जाणता राजा. कपाळावर चंद्रकोर कोरून किंवा हातावर राजर्षी छत्रपती लिहून कुणी शिवभक्त होत नाही. तर शिवरायांनी केलेल्या कार्यापैकी सुईच्या टोका इतकं जरी कार्य आपल्याला करता आलं तर आपण शिवभक्त. आजच्या लोकशाहीत कोणता नेता असा आहे की जनता त्यासाठी आपला जीव ओवाळून टाकेल? एकही नाही. सर्वजण निवडणुकीत मत मिळवण्यासाठी लोचट कुत्र्यासारखे जनतेच्या मागे फिरणारे आणि निवडणुकीत जिंकून आल्यानंतर सरड्यासारखे रंग बदलणारे हे नेते, यांना काय करणार स्वराज्य? छत्रपती शिवाजी महाराज मी राजा आहे या अभिमानात कधीच नव्हते. हे राज्य माझे नाही, हे राज्य धर्माचे, नीतीचे तसेच ब्राह्मण प्रतिपालक जनतेचे आहे, ही भावना त्यांनी जनमानसात रुजवली होती. आणि त्यामुळेच संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर सुद्धा सुमारे 25 वर्ष महाराष्ट्र राजाविना लढत होता. आजच्या या कठीण परिस्थितीमध्ये प्रत्येक नेत्याचे कर्तव्य आहे की शिवरायांचा आदर्श डोळ्यापुढे ठेवून नीतीने, न्यायाने, धर्माने राजकारण करणे गरजेचे आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्या वयामध्ये स्वराज्य स्थापनेची शपथ घेतली, ज्या वयामध्ये त्यांच्या हृदयात स्वराज्य स्थापनेचे ठोके धडधडत होते, त्याच वयात आजचा युवक आत्महत्या करतोय. युवकच काय तर शेतकऱ्यापासून ते व्यावसायिकापर्यंत, नेत्यापासून अभिनेत्यापर्यंत अनेक लोक आत्महत्या करतायत. कुणाच्या शेतमालाला भाव नाही म्हणून आत्महत्या, कुणाचा व्यवसाय ठप्प झाला म्हणून आत्महत्या, कुणाच्याकडे सगळंच आहे तरी देखील त्याची आत्महत्या. या नैराश्यामध्ये जखडल्या गेलेल्या समाजाला बाहेर काढण्याची गरज आहे. हे जर असंच वाढत चाललं तर समाजामध्ये नैराश्य पसरेल, समाजामध्ये अंधाधुंद माजेल. म्हणून इतिहासाची पानं उलगडणं गरजेचं आहे, तरच एक सक्षम भारत उभा करण्यास मदत होईल. आता 30 वर्षापूर्वीच्या इमारती धडाधड कोसळतात, पण आमच्या स्वराज्याचे 350 वर्षापूर्वीचे बुरुज अजूनही तटस्थपणे उभे आहेत.
पर्यायाने या सगळ्या गोष्टींमधून होणारी जैविक वैश्विक हानी तर वेगळीच. शिवरायांनी त्यावेळी बांधकामाच्या वेळी वापरण्यात गेलेली कलाकौशल्य, त्यांच्या कलाकाराची कल्पकता आणि पर्यावरणाचा समतोल या सगळ्या गोष्टी लक्षात घेणं देखील तितकंच गरजेचं आहे. या गोष्टी जर थांबवायच्या असतील तर शिवरायांचा आदर्श घेणं गरजेचं आहे, तरच भविष्यामध्ये होणारे जैविक आणि वैश्विक नुकसान थांबवता येईल आणि भक्कम भारत उभारण्यास मदत होईल. छत्रपती शिवरायांचा इतिहास जसा लढायांचा, शौर्याचा आहे तसाच तो औदार्याचा आणि समतेचा देखील आहे. शिवरायांनी त्यांच्या आयुष्यात कधीच भेदाभेद केला नाही. त्यांच्या सैन्यामध्ये सगळ्या जाती धर्माचे लोक होते, परंतु अजूनही समाजात खितपत पडलेल्या, अंधारामध्ये असलेल्या या समाजाला प्रकाशात आणण्याची गरज आहे. आजच्या पिढीवरती शिवरायांचे संस्कार होणं गरजेचं आहे, तरच भविष्यामध्ये एक सक्षम, सुदृढ आणि शिवरायांच्या विकासाची पिढी तयार होईल. 1630 आणि 1650 मध्ये दुष्काळ पडल्याची नोंद इतिहासामध्ये आहे. त्यावेळी शिवाजी महाराजांनी हवामानाच्या लहरींचा अभ्यास करून तेथे जलसंवर्धनावर भर दिला. मागच्या वर्षी पडलेला दुष्काळ पुन्हा पडू नये म्हणून जलसंवर्धनाचे वेगवेगळे नियम आखले. मात्र आपला आत्ताच कोल्हापुरात आलेला पूर आणि मागच्या वर्षी आलेला पूर यामध्ये आम्हाला फार भेदाभेद दिसत नाही. मग शिवरायांच्या कोणत्या कलाकौशल्यांचा आपण आपल्या जीवनामध्ये उपयोग करतो आहोत हे पाहणं देखील गरजेचं आहे. वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे या शिकवणीत ते होते. त्यांनी किल्ल्यांवर, किल्ल्यांच्या आजूबाजूला अनेक वृक्षांची लागवड केली. आज आपण तीच वृक्ष तोडून त्यावर इमारती बांधत आहोत. मग विचार करा, आपण शिवरायांचा खरंच वारसा जपत आहोत का? शिवरायांनी दिलेला वारसा जपणं गरजेचं आहे, नाहीतर भविष्यामध्ये पूर तसेच दुष्काळासारख्या गंभीर समस्यांना सामोरं जावं लागेल. जर आपल्याला हरित भारत घडवायचा असेल तर या वृक्षांची जपणूक करणं गरजेचं आहे. शिवरायांच्या संदेशाचं पालन करणं गरजेचं आहे. शिवरायांनी शेतकऱ्यांच्या शेतात सोन्याचा नांगर फिरवला, पण त्याच शेतकऱ्याला आता सोन्याचा नांगर तर सोडाच, पण साधं लोखंडी नांगर घेण्याची सुद्धा ऐपत नसावी. शिवरायांनी सांगितले की एका देठासही मन नको. शिवरायांनी सांगितले की शेतकरी आणि शासन यांच्यामध्ये कोणतेही मध्यस्थ असणार नाही. हेच धोरण जर आत्ता आपण अवलंबले तर शेतकरी देखील सुखी समाधानी आयुष्य जगू शकेल आणि भविष्यामध्ये भारत कृषीप्रधान देश आहे या स्तंभावरती तो भक्कमपणे उभा राहील. शिवरायांकडे आणखीन एक महत्वाचा गुण होता, स्त्री दार्जिन्य. यंत्र नार्यस्तु पूज्यते रमन्ते यंत्र देवता या शिकवणीत ते होते. शिवरायांच्या काळामध्ये स्त्रीकडे वाकड्या नजरेने पाहणाऱ्याचे हातपाय कलम करून चौरंग करण्याची शिक्षा फरमावली जात होती. पण आज आपण 21व्या शतकात पाऊल ठेवले तरी स्त्रियांच्या अन्यायात अत्याचारात काहीही बदल झालेला नाही. आता परवाच म्हणजे 18 ऑगस्ट 2020 मध्ये उत्तर भारतात एका 1 वर्षीय मुलीवर बलात्कार करून तिची हत्या करण्यात आली. या व अशा अनेक प्रलंबित गुन्हे आहेत ज्यांना अजूनही न्याय मिळालेला नाही. मग आपण शिवरायांनी सांगितलेल्या लोकशाहीचा किंवा शिवरायांनी सांगितलेल्या न्यायव्यवस्थेचा वापर करत आहोत का? शिवरायांची न्यायव्यवस्था जर अस्तित्वात आणली तर महिलांवरती होणारे अत्याचार थांबण्यास मदत होईल, त्यांना लवकरात लवकर न्याय मिळेल आणि महिला भविष्यामध्ये आत्मसन्मानाने स्वतःचे अस्तित्व निर्माण करू शकतात.
8व्या शतकात जेव्हा यवनांची पहिली टोळधाड भारतावर पडली तेव्हाच जर आपण त्यांचा पाहुणचार न करता त्यांची हाकलपट्टी केली असती तर आज भारताचा इतिहास काही वेगळाच घडला असता. पण त्यांच्या अन्यायाला, अत्याचाराला कुणीच विरोध केला नाही. त्यांच्या अन्यायाची, अत्याचाराची लाज वाटली छत्रपती शिवाजी महाराजांना. छत्रपती शिवाजी महाराजांच्या आयुष्यात अनेक संकटे आली, अनेक दुःखाचे डोंगर त्यांनी निधड्या छातीने झेलले, पण स्वराज्य निर्मितीच्या कार्यात कधीही खंड पडू दिला नाही. आज आपल्या जगावर, भारतावर कोरोनाचं संकट घोंगावत आहे. अशा परिस्थितीत देखील आपण खचून न जाता धैर्याने, धीराने त्याला सामोरं जाणं गरजेचं आहे. आपल्याला कोरोनाला हरवायचे आहे, त्यासाठी आपल्या प्रयत्न करणे, सतत प्रयत्न करणे गरजेचे आहे. एवढे बोलून मी थांबते. धन्यवाद.